नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आयोगाकडून एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. ते सर्व डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आयोगामार्फत हे काल नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखक कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवाराच्या प्रमाणाबाबत महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 या स्पर्धा परीक्षेमधून भरावयाच्या लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाच्या टंकलेखक कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवाराचे प्रमाण 1:3 वरून 1:5 करण्याबाबत आयोगाकडे मोठ्या प्रमाणात उमेदवाराची अभिवेदने प्राप्त झाली होत आहे. या संदर्भात उमेदवारांना अवगत करण्यात येते की आयोगामार्फत प्रस्तुत संवर्गाकरिता दिनांक 13 ऑक्टोबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023च्या जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक दिलेला आहे त्यांनी मध्ये भरावयाच्या एकूण पदांपैकी प्रत्येक आरक्षित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी सुमारे 3 पट उमेदवार टंकलेखक कौशल्य चाचणीसाठी उपलब्ध होतील. अशा रीतीने गुणांची किमान सीमारेषा कट ऑफ लाईन निश्चित करण्यात येईल अशी तरतूद आहे. सदर तरतुदीमध्ये आता मुख्य परीक्षेनंतरच्या टप्प्यावर कोणताही बदल करणे शक्य होणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी यामध्ये कोणताही बदल केलेला नाही. ते 3 पट विद्यार्थीच टंकलेखक कौशल्य चाचणीसाठी बोलवणार आहे, त्यामुळे त्यांनी हे प्रसिद्धपत्रक जाहीर केलेलं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.